की दादा तुम्ही कुठं उभा राहायचा हा निर्णय आता तुम्ही घ्यायचा नाही, ते बारामतीकर घेणार आहेत. आमची पहिल्यापासूनच धारणा ही होती की अजितदादांनी baramati विधानसभा मतदारसंघातूनच उभा राहावं, कारण बारामतीचा गेल्या पस्तीस वर्षामध्ये जो विकास झालाय तो फक्त आणि फक्त अजितदादांमुळे झालाय. त्याच्यामुळे ही विकासाची वाटचाल जर आपल्याला कायम ठेवायची असेल तर त्याला अजितदादाच पाहिजेत. तर अशा अनेक मोठे मोठे प्रकल्प आहेत की ज्याला मूर्त स्वरूप फक्त अजितदादा देऊ शकतात. म्हणून मी मध्यंतरी माझ्यावर तालुक्यातील बूथ कमिट्या पुनर्गठनाची जबाबदारी जेव्हा दादांनी दिली तेव्हा मी तालुक्यातील एकशे सतरा गावं आणि नगरपालिका हद्दीतील एकोणीस प्रभाग येथील सगळ्याच बूथ कमिट्याचं पुनर्गठन केलं. याच्यामध्ये जवळजवळ तीनशे शहाऐंशी बूथ कमिटीच्या अंतर्गत अकरा हजार सातशे साठ हे माझे बूथ कमिटी मेंबर झाले. याच्यामध्ये मी सगळ्यांशी जाऊन त्या ठिकाणी प्रत्येकाचे मतं आजमावली, गावाची मतं आजमावली आणि साधारणपणे प्रत्येक गावामध्ये दोनशे ते अडीचशेच्या आसपास प्रत्येकाने आपापली मतं देऊन त्या ठिकाणी सहाय्याचे निवेदन दिले. जी सहाय्याची निवेदनं एक लाखाच्या सव्वा लाखाच्या आसपास आम्ही या ठिकाणी दादांना दिली की दादा तुम्ही कुठं उभा राहायचा हा निर्णय आता तुम्ही घ्यायचा नाही, ते बारामतीकर घेणार आहेत. कारण पस्तीस वर्ष आम्ही तुमचं ऐकलं, आता तुम्ही आमचं ऐकलं पाहिजे, आमचा तेवढा तुमच्यावर हक्क आणि अधिकार आहे. आणि ह्या प्रेमापोटी म्हणूनच बारामतीकरांच्या वतीने मागणीचे सगळे पत्र निवेदन आम्ही दादांना दिले होते. ह्याच्यावर जरी दादाने ऐकलं नसतं किंवा नाही तरी दादांच्या घरावर आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आम्ही सगळेजण होतो, व आजही आहे. परंतु नुकतीच आज बातमी मुंबईच्या अनेक चॅनलमधून प्रसिद्ध झाली की दादाच या ठिकाणी उभा राहणार, कारण श्रेष्ठींचं काय म्हणणं आहे. त्याच्या अनुषंगाने मला निश्चित आनंद आहे आणि खात्री आहे की दादा या विधानसभा मतदारसंघातनच फॉर्म आपला भरतील.